महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, शिवसेनेचे आमचे प्रमुख नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेनेच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हा खिचडी वाटपाचा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा हा जो वाढदिवस आहे, तो वाढदिवस आम्ही आनंदात, उत्साहात साजरा करीत आहोत, कारण या मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जे घेतलेले निर्णय आहेत, हे निर्णय अत्यंत स्तुत्य असे निर्णय आहेत आणि म्हणून मुख्यमंत्र्याचा वाढदिवस तर वेगळ्या पद्धतीनं साजरा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून लातूर जिल्ह्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आज विविध कार्यक्रम लातूर जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी फळ वाटप आहे, काही ठिकाणी शालेय साहित्य वाटप आहे, काही ठिकाणी महिलांसाठी साडी चोळी वाटप आहे. विविध उपक्रमांनी हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. माननीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा कडवा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माननीय मुख्यमंत्री यांचं नाव आहे. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असणारं कार्य त्यांच्याकडून घडत आहे. निश्चित स्वरूपानं महाराष्ट्रामध्ये आज एकनाथ शिंदे साहेबांचा बोलबाला आहे. एक मुख्यमंत्री म्हणून आज देशामध्ये नंबर 2-3, नंबर 2-3 ला येण्याचा मान त्यांनी राखलेला आहे आणि म्हणून लातूर जिल्हा शिवसैनिक आम्ही वंदन करून माननीय मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
जय भवानी! माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा जय भवानी! माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.